अनेक वेळा असं होतं की आपण मेडिटेशनला सुरुवात केली आहे, पण मॅम माझे विचार वाढले आहेत थोडेसे किंवा माझी चिडचिड थोडीशी वाढली आहे, असं होतं कधी कधी. तर जे आतमध्ये साठवून ठेवलेलं आहे ते बाहेर पडत असतं. ओके, मग जर का राग आतमध्ये भयंकर साठवून ठेवला आहे तर तो एखाद्या वेळेस बाहेर पडू शकतो, पण तो त्यानंतर मात्र त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे, त्याचा जो उद्रेक आहे तो त्यानंतर तुम्हाला जाणवत नाही एक वेळ बाहेर निघाल्यानंतर. एवढं लक्षात घ्या. ओके, होऊ शकतं असं. कधी असं होऊ शकतं की आपण मेडिटेशन करत आहे आणि तेव्हापासून असं झालं हो मॅडम की मला भूक जास्त लागत आहे. ओके, या भौतिक शरीराला ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी आपोआप आपण ध्यानधारणेला लागल्यानंतर आपोआप आपल्याकडून घडायला लागतात. जर असं कोणासोबत होत असेल तर नक्कीच स्वतःला विचारा की आपण जास्त उपवास वगैरे केलेले आहेत का, किंवा या शरीराला आपण उपाशी ठेवलाय काय. अनेक वेळा आपलं महिलांचं तर विशेष असते, राग आला की जेवतच नाही. महिलांचंच काय, प्रत्येकाचं असते, राग आला की नाही जेवायचं. ओके, असं जर तुम्ही केलं असेल तर तुमचा ती लिमिट पूर्ण करण्यापर्यंत, म्हणजे तुमच्या बॉडीची गरज भागेपर्यंत, जी कमतरता झालेली आहे ती पूर्ण होईपर्यंत तुम्हाला थोडी भूक लागेल. ह्या गोष्टी होऊ शकतात. झोपीच्या बाबतीत सुद्धा तसंच. मेडिटेशन केलं आहे पण मला जास्त झोप लागते आहे तर लागू देत, एका विशिष्ट लेवलपर्यंत तुम्हाला झोप लागेल आणि त्यानंतर तुम्ही नॉर्मल असाल. ओके, असं जर कोणासोबत होत आहे तर नक्कीच त्या गोष्टीची तुमच्या शरीराला गरज आहे. आणि हे केव्हाच, जेव्हा आपण मेडिटेशनला सुरुवात करतो, सुरुवातीच्या दिवसामध्ये ह्या गोष्टी आपल्यासोबत होऊ शकतात. मी सुद्धा मेडिटेशनला लागली आहे ना तेव्हापासून जेवायला लागली आहे, कारण अनेक वेळा मला सवय आहे थोडंसं काही झालं ना की मी रागारागामध्ये जेवण टाळायची, टाळायची म्हणजे करायचीच नाही, आणि ते थोडंसं नाही जास्त जास्त व्हायचं, आणि त्यामुळे आणि खरोखर सगळ्याच गोष्टी तंदुरुस्त छान तब्येत झाली आहे. तर आपल्याला आपल्या बॉडीला ज्या गोष्टीची गरज आहे त्या प्रॉपर होतात आपल्यासाठी. आपण ध्यानधारणा केल्यानंतर, हे सगळे मेडिटेशन केल्यानंतर वजन कमी आहे खूप, आपोआप बॅलन्स येईल. आहेत असे उदाहरण आपल्या क्लासमध्ये झालेले. जास्त आहे तर त्यासाठी सुद्धा बॅलन्स व्हायला आपल्याला मदत होईल. पण असं नाहीये मग आता मेडिटेशनला लागलो आहे खातच राहा आणि व्यायामच नाही किंवा काहीच काम नाही, असं नका करू, बरोबर ना. जर तुमचं रुटीन सारखं सुरू आहे तर नक्कीच तुमचं वजन बॅलन्स व्हायला सुद्धा तुम्हाला मदत होईल.
ओके, म्हणजे काय, तर आपल्या शरीराचं शास्त्र व्यवस्थित चालवण्याकरिता आपलं शरीर, आपलं मन आपल्याला तयार करते. ओके, म्हणून जर काय कोणासोबत असं होत असलं तर बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. आणि सोबतच जर थोडासा एखाद्या वेळेस राग येतो आहे, आपल्याला पहिले भरपूर यायचा आणि थोडासा आता येतोय, तर एका दिवशी सगळ्या गोष्टी बंद नाही होतील ना, हळूहळू सगळ्या गोष्टीमध्ये बदल होईल, बरोबर? तर थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच निरीक्षण करत चला, असं तुम्हाला म्हणेल.